नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज तीन जानेवारी नवीन वर्षाचा चाकणचा गाय बाजार. चाकणच्या गाय बाजारात आलेलो आहे. आजच्या चाकण गाय बाजारातील गायच्या किमती, गायांचे जे बाजारभाव आहे, हे व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
तू आलाय काय मी फक्त तू इकडे मला चापून दे.
पाहुणे कुठे आले होते आज गाय?
आज आठ आहे.
काय सांगितलं यांचे किमती?
हा
काय सांगितले?
ही एक दिली आता ते पहिले काळ चाललं ते हा दिली आहे लाभून आहे.
दिली का ही? चार हजार दिली का? दहा बरं पासष्टला.
हा पासष्टला दिली.
हिचं काय सांगितलं?
तिथं पंचायत सांगतो
पंच्याऐंशी हजार.
आपल्याला चाललं
किती वेळाची?
दुसऱ्या.
खाली झाली का?
हा ती एक दिली
हम्म.
का दिली आहे काल
काल येईल. किती दिली का?
पंच्याहत्तरला
कुठलं रान होतं?
लोणीचं
लोणीचं आहे का?
हे लाभून आहे.
किती दिवस आहे खाली व्हायला?
आठ दिवस.
आठ दिवस का? किती वेळाची?
दुसऱ्या
हिचं
तिसऱ्या तर नेले गेली आहे.
येईल का? काय किंमत?
तिथे पासष्ट हजार.
पासष्ट हजार. हिचे काय सांगितले?
तिथे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. यांचे काय सांगितले?
ही एक पंच्याहत्तर दिले.
एक पंच्याहत्तर ला जोड दिला काय?
दिले अजून
हे अं, किती दिवस खाली व्हायला?
खाली आले अजून पाच सहा दिवस.
पाच सहा दिवस. मोबाईल नंबर द्या आपला.
अठ्ठ्याण्णव बावीस एक्क्याऐंशी सत्तावीस एक्क्याऐंशी.
हम्म. किती आहे आपले? तीन आहे का? ही पण आहे का? हिचं काय हिचं काय सांगितलं? पंच्याहत्तर हजार. पहिला आहे का? किती दिवस आहे खाली व्हायला?
खाली झालेली.
खाली झाली का? कधी येईल?
चार दिवस झाले.
दुधाला कशी?
दूध आता पंधरा लिटर दूध आहे.
पंधरा लिटर. हे कुठलं रान आहे काय?
हे इथलंच आहे रान, मधलं.
हा, आपल्या इथलंच आहे. हिचं काय सांगितलं? हिचं
ती पण इलेलीच आहे, तिला पंधरा लिटर दूध आहे.
हिचं पंधरा लिटर दूध आहे का? किती आहे त्याची?
ती दुसऱ्यांदा आहे आता.
दुसऱ्या त्याची का?
हिचं काय सांगितलं?
तिथं पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. ही ही कोणती जात कोणती?
विलेली तीन दिवस झाले विलेली.
प्युअर आहे का?
नाही, गावरान जर्सी मिक्स आहे.
गावाला जर्सी मिक्स. दुधाला कशी?
तिथं दहा लिटर दूध आहे आता.
दहा लिटर आहे का? मोबाईल नंबर द्या आपला.
त्र्याहत्तर पन्नास बत्तीस सत्तावन्न झिरो दोन.
हो, काय किंमत आहे त्याची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. किती टाइम आहे खाली व्हायला?
दहा बारा दिवस आहे अजून.
किती आहे त्याची?
हे आता तिसऱ्या हाताला खाली होईल.
तिसऱ्या आता कुठं आहे का?
राणी आपलं लोणीचं.
लोणीचा आहे का? किती आणलं आज सगळ्या?
तीन आणल्या होत्या, दोन दिले, एक दिली, दोन राहिले अजून.
कसं आहे बाजार, कसा आहे?
बाजार मंदीच आहे आज.
मंदिर. मो मोबाईल नंबर आहे आपला.
बाजार मंदी. अठ्ठ्याण्णव पन्नास सहाशे नव्याण्णव दोनशे नव्याण्णव.
तिचं काय सांगितलं?
इथं पंचेचाळीस सांगतो.
पंचेचाळीस. ही किती वेळ त्याची?
पहिला वेळ.
पहिला वर्ष. किती दिवस आहे टाइम?
दहा बारा दिवस आहे अजून.
दादा आपली का?
हा हा आपली बोल.
आपली काय किंमत?
पस्तीस.
पस्तीस का? कधी येईल?
आठ नऊ दिवस झाले असतील.
आठ नऊ दिवस. किती वेळ त्याचे?
तिसरी आहे त्याची, दोन लिटर दूध आहे तिला.
दीड दीड लिटर दूध आहे.
हा,
तिसऱ्या त्याची.
वेल वेल.
मोबाईल नंबर द्या ना.
सत्याहत्तर झिरो नव्याण्णव झिरो एकोणसाठ पंच्याऐंशी. ती पण आपली ती.
पलीकडची तिचं काय सांगितलं?
ती सांगितलं तीस हजार.
ती यायला आहे का?
नाही, ती कालवडी.
काल उडेल तिची.
हा, बोल ना.
किती वेळ किती वेळ येते तिचं?
एक तिसरी आहे ती. हे मार्केटला आहे, बोल ना.
तोच आहे ना मोबाईल नंबर.
हा.
ठीक आहे.
मला शिकवलाय.
मला तू
हा, पाच आहे.
किती आणलेत आज? पाच आहे का?
बोला ते काय नका घेऊ मग माटे करायचं.
काय काय सांगितलं किमती?
वीसशे पंचावन्न हजार.
हिचे पंचावन्न का? येईल का ती?
हा,
किती दिवस झालं दुधाला कशी?
आठ दिवस. दुधाची चौदा लिटर.
किती वेताची आहे म्हणले?
पहिल्यांदा आहे.
पहिल्यांदाच का? पहिला रोज.
पहिल्यांदा.
यांचं काय सांगितलं?
कोणती सर?
मधली येली का ती?
हा, येईल.
ती कधी येली?
हे आता दोन दिवस.
ते का? दुधाला किती लिटर आहे?
दूध आहे चौदा पंधरा.
चौदा पंधरा. किती आणले तर सगळ्या?
पाच.
पाच आहे. मोबाईल नंबर द्या आपला.
नव्वद बावीस वीस सदुसष्ट चौदा.
हम्म. हम्म. पाहुणं काय किंमत सांगितली याची?
ती सांगायला पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार का?
पाहिलं रुची.
पहिला रुई का? गिरमध्ये का?
हा, गिर क्रॉस.
किती किती दिवस आहे खाली व्हायला?
एकदम थंड आहे.
काय टाइम किती?
हा, अजून एक दहा बारा दिवस टाइम.
दहा बारा दिवस.
कच्ची अजून पण
एकदम शांत आहे नाही का?
शांत आहे, तिचं काय नाही त्रास. हे बघ, चल चल.
कुठपर्यंत मागणी आली आज?
नाही, अजून तर नाही काय.
नाही का? किती घ्यायची शेवट तिचे?
ते पासष्ट ला.
पासष्टला. मोबाईल नंबर द्या आपला.
बहात्तर शहात्तर एकवीस सत्तावीस झिरो सात. एकदम थंड आहे.